सरकारच्या धोरणामुळे तुरीला मातीमोल भाव मिळत आहे आणि तुरीची माती होत आहे. बघू शकता की शेतकऱ्यांना आता तुरीला सुद्धा भाव मिळत नाही. त्यापासून कोणकोणती कारणे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की तुरीला का भाव मिळत नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुरीला का भाव मिळत नाही कारणे. सरकारच्या तुरीच्या हमी भावाला 8,000 रुपयापर्यंत वाढवला, पण सरकारच्या आयात धोरणामुळे बाजारात तूर अगदी 7,000पेक्षा कमी भावात विकली जात आहे. आयात आफ्रिका आणि म्यानमारमधून आयात होणाऱ्या तुरीला 5,000 रुपये 600 ते 6,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे आणि याचा दबाव देशातील बाजारपेठेवर येत आहे. त्याचप्रमाणे तुरीलासुद्धा बाजारात भाव कमी मिळत आहे. तर शेतकऱ्यांना आता मात्र भाव मिळत तर शेतकरी लागवड मिळतील, सरकारला आयात करायची गरज पडत नाही. मात्र सरकार देशातील उत्पादन वाढीसाठी धोरण राबवण्याऐवजी आयात वाढवते आणि शेतकऱ्यांच्या तुरीला भावसुद्धा कमी मिळतो. 31 मार्च 2026पर्यंत खुली ठेवलेली आहे. देशातील तूर भाव हमीभाव खाली असतानाही सरकारने निर्णय घेतलेला आहे, आयात निर्णय घेतलेला आहे, परंतु त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आयातीवर अवलंबून असलेले आता हे देश आहे म्यानमार या देशात फक्त आपल्या भारतावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे भारतात बाजार कसा आहे यावर ते देश अवलंबून आहे. तर आपल्या भारतातील तुरीचे भावसुद्धा आता त्या देशातील तुरीमुळे कमी होत आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, या तुरीच्या भावावर परिणाम म्हणजे देशातील भावावर सुद्धा होत आहे, उत्पादन कमीच. तर बघू शकता की यावर्षीसुद्धा तुरीच्या भावावर आता उत्पादनसुद्धा कमीच होत आहे. तर बघू शकता भाव कसा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशामध्ये नाही तर धोरणामुळे अनेक मागील देशातील उत्पादन 34 लाख ते यंदा 35 लाख टंचाई पोहोचले, तरीही मागील तुलनेत उत्पादन जवळपास 12 टन कमी आहे. तसेच बाजार तेजी आहे. तर असे आश्वासन मात्र प्रत्यक्ष 100% खरेदी केली नाही. सरकारने खरेदी करून असतानाही आयातीत मुदत वाढ दिली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हमीभावाला मिळाला नाही. उत्पादन कमी, चांगली मागणी आणि सरकारचे निर्यातीचे धोरण एवढेच घट भावातील पोषक होते. मात्र तरीही सरकारच्या आयात धोरणामुळे भाव मंदीत राहिलेले आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना आता या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर बघू शकता की सरकारने 100% आता निर्यात वाढवण्याचे धोरण स्वीकारलेले होते, परंतु मागील सरकारने निर्यातीचे धोरण एवढे घटत भावावाढीचा पोषक होते. मात्र तरीही सरकारच्या आयात धोरणामुळे भाव मंदीला राहिले. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना परिस्थिती भावात कमी होत आहे असे शेतकऱ्यांचे हे म्हणत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.